नेरळ व्यापारी असोसिएशनचे सरचिटणीस श्री विशाल रामदास साळुंखे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ जान्हवी जयवंत साळुंखे, माजी सरपंच, नेरळ ग्रामपंचायत तथा शहर संघटिका, शिवसेना महिला आघाडी नेरळ. श्री जयवंत रामदास साळुंखे, माजी सदस्य, नेरळ ग्रामपंचायत.
नेरळ शहरात शिवसेनेच्या दोन्ही गटाकडून बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान नेहमीप्रमाणे नेरळ शिवसेना शाखेत ठाकरे गटाकडून सत्यनारायण पूजा तर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ ठेवण्यात आल्यानं याला नेरळ परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं गर्दी करून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून देखील जिल्हा परिषदेच्या शाळेत खाऊ वाटप करून महिला आघाडीकडून हळदी कुंकवाचा कार्यक्रम धारप सभागृहात आयोजित करून गर्दी जमवल्यानं दोन्ही गटाकडून हे शक्ती प्रदर्शन करण्यात आल्याचं चित्र आहे. नेरळ शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु याच नेरळ शहरात शिवसेना शिंदे गट तर दुसरीकडे ठाकरे गटाची शिवसेना अशा दोन गटात शिवसेना विभागली गेली आहे. दरम्यान गेली दोन वर्ष झाली शिवसेना प्रमुख तथा हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची तेवीस जानेवारी रोजी जयंती शिवसैनिकांच्या दोन्ही गटाकडून विविध समाज उपयोगी कार्यक्रमांना आयोजित करून उत्साहात साजरी केली जाते. ठाकरे गटाचे शिवसैनिक हे नेहमीप्रमाणे मध्यवर्ती कार्यालय असलेल्या शिवसेना शाखेला रंगरंगोटी करून विद्युत रोषणाईने सजवून सत्यनारायण पूजा तर महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करत असतात. यावर्षी नेरळ शिवसेना शाखेला विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. शिवसेना शहर प्रमुख हेमंत उर्फ वंडू क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली आजी माजी शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी यांनी यासाठी मेहनत घेतली होती. नागरिकांसाठी सत्यनारायणची पूजा तर महिलांसाठी सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दरम्यान पूजेला आलेल्या महिला भगिनींना हळदी कुंकू लावत यावेळी घर उपयोगी वस्तू महिलांना भेट स्वरूपात देण्यात आल्या होत्या. यंदाच्या वर्षी महिलांसाठी भेटवस्तूसोबत खास लकी ड्रॉ देखील ठेवण्यात आल्यानं महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झाला होता. दरम्यान यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने गर्दी केल्यानं ही गर्दी शिवसेना शाखा येथून मुख्य बाजारपेठपर्यंत लाईन पोहोचल्याचं चित्र होतं. तर येथील भजन संगीत संध्यानं वातावरण प्रसन्न झाले होते. नेरळ शहर व परिसरातील नागरिकांनी यावेळी दर्शन घेतले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या महिला जिल्हा संघटिका तथा कर्जत नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सुवर्णा जोशी या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. तर शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत हे देखील उपस्थित झाले होते. यावेळी माजी शहर प्रमुख रोहिदास मोरे, सुरेश गोमारे, संजय मनवे, संदेश लाड, भाई देसाई, संतोष सारंग, युवा अधिकारी प्रथमेश मोरे यांसह महिला आघाडी वर्गाकडून आलेल्या पाहुण्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी विविध राजकीय पुढाऱ्यांनी येथे हजेरी लावली होती. तर सरपंच उषा पारदी, उपसरपंच मंगेश मस्कर, सदस्य श्रद्धा कराळे, केतन पोद्दार यांनी हजेरी लावली.
दुसरीकडे पाहिले असता शिंदे गटाने यावेळी शहराच्या मध्य ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा उभी करत प्रतिमेची पूजा अर्चा करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिंदे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, प्रसाद थोरवे, अंकुश दाबणे, अंकुश शेळके, राष्ट्रवादीचे सुरेश टोकरे, सरपंच, उपसरपंच सदस्य यासह शिवसैनिक व महिला आघाडी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळेवर विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप करण्यात आले. तर सायंकाळी महिला आघाडीच्या नेरळ शहर प्रमुख जान्हवी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम नेरळ बापूराव धारप सभागृहात आयोजित केला होता. या कार्यक्रमाला नेरळ शहरातील असंख्य महिला वर्गांनी हजेरी लावली होती. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांच्या पत्नी मीना थोरवे, रेश्मा म्हात्रे, सुरेखा शितोळे, सायली सहासने, श्वेता प्रसाद थोरवे यांसह मोठ्या संख्येने शिवसेना महिला आघाडी वर्ग तसेच इतर राजकीय महिला वर्गांनी हजेरी लावली होती. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, नेरळ.